क्षितिजरेषा. कवयित्री -डॉ. अदिती काळमेख. या जगाच्या विशाल कॅनव्हासवरचे आपण दोन छोटेसे बिंदू. त्यातून निघालेल्या वेगवेगळ्या स्वभाव प्रभाव रेषा, निरनिराळी विचारप्रतले, प्रतिभांचे विविध रंगी व्यास आणि खुणावणारे अनोखे क्षितिज परीघ. आठवतही नाही, आठवतही नाही नेमक्या कोणत्या क्षणी आपल्या अस्तित्वांची वर्तुळे छेदून गेली एकमेकांना. आठवतही नाही नेमक्या कोणत्या क्षणी आपल्या अस्तित्वाची वर्तुळे छेदून गेली एकमेकांना. वर्तुळांचे जरी काहीच भाग शांतावलेले सहवासाच्या छायेत, तरी रंगून गेले काळीज मायेत आणि व्यापून राहिले संपूर्ण दोन्ही जगड्यांना. आपली विभिन्न वर्तुळे एकवटणार नाहीतच कधी. आपली विभिन्न वर्तुळे एकवटणार नाहीतच कधी एका केंद्रबिंदूत, हे ज्ञात असलेले आपण अनिमिषपणे पाहत राहतो वारंवार स्पर्शून जाणारे काळजांचे छेदनबिंदू. आपली विभिन्न वर्तुळे एकवटणार नाहीतच कधी एका केंद्रबिंदूत, हे ज्ञात असलेले आपण अनिमिषपणे पाहत राहतो वारंवार स्पर्शून जाणारे काळजांचे छेदनबिंदू. रेखाटली जाणारी स्नेहाची थिरथिर नक्षी, अनोख्या रंगांनी सजलेले आयुष्याचे देखणे कॅनव्हास. आजीवन तुझी माझ्यात, आजीवन तुझी माझ्यात आणि माझी तुझ्यात सामावून गेलेली क्षितिजरेषा. आजीवन तुझी माझ्यात आणि माझी तुझ्यात सामावून गेलेली क्षितिजरेषा.